नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या चार जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर प्रेक्षकांनो, अक्षरा आई होणार असल्याचं सत्य अखेर भुवनेश्वरीला कळालं आहे. अधिपतीच्या मनात जे काही चालू असतं ना तेच अक्षराच्या सुद्धा मनात चालत असतं. मात्र दोघे पण एकमेकांना भेटायलाच टाळतात. मात्र दोघांच्या मनात खूप उत्सुकता लागलेली असते की आपण एकमेकांना भेटावं म्हणून. तर ओमक्या अधिपतीला रिक्वेस्ट करत असतो आणि बाजूला बागेमध्ये घेऊन जातो. ओमक्या अधिपतीला खोटं बोलू लागतो, अक्षरा वहिनी तेथे पोहोचल्या आहेत, तू चल लवकर असं म्हणत तिथं काय घेऊन येतो. तेव्हा मात्र अधिपतीच्या मनामध्ये सुद्धा अक्षराला भेटण्याची उत्सुकता लागलेली असते, त्यामुळे तो येते. मात्र ओमक्या आणि अधिपती तेथे पोहोचतात तेव्हा अक्षरा तेथे नसते. अधिपती न दिसल्याने त्यांना भयानक राग येतो. तेव्हा अधिपती ओमक्याला विचारते, कुठे मास्तरीनबाई? तेव्हा ओमक्या बोलू लागतो, शिवानी गेले ना त्यांना भेटायला, येतच असतील त्या. तेव्हा अधिपती रागाच्या भरामध्ये बोलू लागतो, आता मला काय करायचंय, काय वाटतंय, सर्व काही एकतर्फी चाललंय, त्यांना माझ्याविषयी काहीच वाटत नाही, त्यांच्याकडून काही प्रयत्न दिसत नाहीत ते भांडण मिटवण्याचा, त्यामुळे तू असं नको करू, तू स्वतः येतील तेव्हाच मी आता हे पाऊल सर्व काही पुढे उचलणार आहे असं बोलत अधिपती रागात तिथून निघून जातो. तर शिवानी आता अक्षराची समजूत काढत असते. अधिपतीला भेटते मी असं खोटं सांगू लागते. तेव्हा पुढे काय होणार हे खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.